ओम नमो भगवते हनुमते नमः. ओम नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा. ओम तेजस्य नमः. ओम प्रसन्नात्मने नमः. ओम नमो. अंजनेरी पर्वतावरती श्री हनुमानाचे जन्मस्थान आहे. या ठिकाणी आपल्याला अंजनी माता मंदिर बघायला मिळते. हजारो वर्षापासून भाविक या ठिकाणी श्रद्धेने येत आहेत. बाल हनुमानाने केलेल्या अनेक बालकरामती तसेच सूर्याला फळ समजून ते खाण्यासाठी पहिले उड्डाण याच पर्वतावरून घेतल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे या ठिकाणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. पर्वतांच्या कुशीत पहुडलेले अंजनेरी गाव हनुमानाचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. अंजनेरी पर्वताची भव्यता प्रत्येकाला नतमस्तक व्हायला लावते. पर्वताच्या अवतीभोवती एकांतात पहुडलेल्या असंख्य पाऊलखुणा पुन्हा पुन्हा वैभवाची आठवण करून देतात. नाशिकहून त्र्यंबकेश्वरकडे जाताना डाव्या हाताला अंजनेरी पर्वत आपल्याला खुणावू लागतो. थोडे पुढे गेल्यावरती डाव्या हाताला हनुमानाचे मोठे मंदिर लक्ष वेधून घेते. माता अंजनीच्या नावावरून या गावाला अंजनेरी नाव पडल्याचे म्हटले जाते. नव्या जुन्या घरांनी गाव सजले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये गाडीने जाता येईल अशी वन विभागाने रस्त्याची सोय केलेली आहे. अंजनेरी परिसरात लहान मोठ्या 101 लेणी असल्याचे ग्रामस्थ सांगतात. तसेच अनेक शिलालेखही या ठिकाणी आढळतात. अंजनेरी पर्वतावर जाताना तलाव, दोन पुरातन मंदिरे व शुद्ध पाण्याच्या गुफा आढळतात. तर पर्वताच्या टोकावरती अंजनी माता मंदिर आहे. या ठिकाणी असलेले थंड हवामान व निसर्ग बघून अनेक पर्यटक या ठिकाणी आकर्षित होत आहेत. पुरातत्व खात्याने या मंदिराभोवती कंपाऊंड उभारून पुरातनकालीन दगड आणि मंदिराची पुनर्बांधणी होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या पर्वताच्या खांद्यावरती दुर्मिळ फुलांचा खजिना, ऐतिहासिक व नैसर्गिक पाऊलखुणा अंजनेरी जपत आहे. या जपल्या गेल्याच पाहिजे, याकरता जाणीवपूर्वक प्रयत्न नाशिककरांनी करायला हवे ही अपेक्षा. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.